रहस्यमय रित्या घरून निघून गेलेल्या 3 मुलांना अकोला पोलिसांनी भुसावळ येथून घेतली ताब्यात. 9 डिसेंबर रोजी पोलीस स्टेशन सिटी कोतवाली अकोला येथे फिर्यादी सदानंद द्वारकादास सुगंधी, राहणार न्यू राधाकिसन प्लॉट, अकोला यांनी तक्रार दिली की त्यांचा मुलगा नामे आदित्य सदानंद सुगंधी, वय 16 वर्ष व त्याच्यासोबत दुसरा मुलगा दर्शन राजू रणदिवे हा 16 वर्ष, हे दोघेही घरी कोणाला न सांगता 8 डिसेंबरच्या 6 वाजतापासून घरून निघून गेले. त्यांच्या आजूबाजूला शोध घेत असला मिळून आले नाही. वरून अपराध नंबर 345/2025, कलम 137 भारतीय न्याय संहिता व पोलीस स्टेशन रामदासपेठ येथे फिर्यादी सतीश मुराई यांनी पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला होता की शाळा सुटल्यावर मुलगा घरी आला व 10 मिनिटात वापस येतो म्हणून मित्रासोबत गेला, अजून परत आला नाही. अशा रिपोर्टवरून रामदासपेठ अपराध नंबर 340/2025, कलम 137 भारतीय न्याय संहिताचे 2 गुन्हे दाखल झाले होते. यातील आशिष सतीश मुरई वय वर्ष 15 आणि आदित्य सदानंद सुगंधी वय वर्ष 15 सोबतच राजू रणधीरे वय वर्ष 15 हे दिनांक 8 डिसेंबरच्या रात्रीपासून बेपत्ता झाल्यावरून वरिष्ठांना माहिती देऊन तत्काळ पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांच्या सूचनेप्रमाणे 4 पथक तयार करण्यात आले होते. मुलांच्या शोध घेण्याकामी सर्व टीम कामाला लागली होती. 58 CCTV footage check करण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखा येथील टीमला सदरचे मुलेही 12112 अमरावती मुंबई एक्सप्रेस गाडी बसताना दिसले. स्थानिक गुन्हे शाखा येथील टीमला मुलांच्या आईवडिलांच्या संपर्कात राहण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. तत्काळ शोध मोहीम सुरू करण्यात आली. आज धरणगाव जिल्हा जळगाव येथून दर्शन याने आपल्या आईला फोन केला व एका सिमाने सांगितले की त्यांना भुसावळच्या ट्रेन बसमध्ये बसवून दिलंय. LCBची टीमला कुटुंबियांकडून माहिती मिळाल्यावरून नमूद फोनवर संपर्क केला असता त्यांनी आपले नाव शापिक पिंजरी असे सांगितले व मुलांना भुसावळ गाडीत बसवून दिल्याचे सांगितले. परंतु भुसावळला तत्काळ पोहोचणे शक्य नसल्याने येथील संपर्कात असलेला खाजगी इसम गणेश सपकाळ यांना आम्ही फोन करून व फोटो शेअर करून तत्काळ भुसावळ रेल्वे स्टेशन जाण्यास सांगितले. त्यांनी मुलाचा शोध घेतला आणि त्याचवेळी GRP व रेल्वे कंट्रोलला माहिती देण्यात आली होती. त्यामुळे सदर मुले RPFच्या ताब्यात देण्यात आले. RPFचे SI Dharmendra Tiwari Mahendra यांनी त्यांना सुखरूप ताब्यात घेतले. त्यानंतर सिटी कोतवाली रामदास पेठची टीम भुसावळ येथे जाऊन सदर मुलांना ताब्यात घेतले. श्री अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक अकोला यांनी सदरच्या मुलांच्या पालकांना बोलावून कायदेशीर बाबींची पूर्तता करून आईवडिलांच्या ताब्यात दिलंय. अकोला येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.